सासवड नगर परिषदेच्या आजच्या निवडणुकीच्या निमित्तानं आत्ता आम्ही नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून आनंदी काकी जगताप यांचा अर्ज दाखल केलेला आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना या शहराला अतिशय गतिमान विकास व्हावा, हे शहर महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक विकसित शहर व्हावं या भूमिकेतनं काम करणारे या शहराचे लोकनेते, या विधानसभेचे माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढत असताना आनंदी काकींसारखा एक सर्वसमावेशक उमेदवार, ज्यांनी या शहराला 10 वर्ष नगरसेविका म्हणून मातृत्वाच्या नात्याने सांभाळलेलं आहे, नगराध्यक्ष म्हणून एक विजन डोळ्यासमोर ठेवून या शहराचा विकास केलेला आहे आणि ज्यांना शहराच्या सर्व जडणघडणीची जाणीव आहे, ज्यांनी हे शहर पुढे जाताना पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे, ज्या परिवारानं या मतदारसंघाला एक ओळख निर्माण करून दिली, ज्या संजय जगतापांनी, चंदूकाका जगताप साहेबांनी या मतदारसंघाला विकसित करण्याचा प्रयत्न केला आणि या परिवाराचा जो समाजसेवेचा वारसा काकींच्या माध्यमातून अतिशय भक्कमपणे त्यांनी सांभाळलेला आहे आणि म्हणून एक मातृत्वाच्या नात्यानं प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व आज आम्ही नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून उभे केलेलं आहे. आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये इंजिन महत्वाचं असतं आणि म्हणून जे भक्कमपणे नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही दिलेला आहे, त्यामुळे मला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष या शहरातच, या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये कमळ या चिन्हावरती लोकांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून सासवडची जनता सुद्धा कमळावरती विश्वास ठेवेल, आदरणीय काकींवरती विश्वास ठेवेल, आदरणीय संजय जगताप साहेबांवरती विश्वास ठेवेल, ज्यांनी या शहराला एक नवीन ओळख निर्माण करून दिली आहे. मागच्या काळामध्ये या शहराला देशामध्ये स्वच्छतामध्ये काम करणारं शहर सुद्धा आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून 23-0 अशा पद्धतीचा विजय भारतीय जनता पक्ष आदरणीय संजय जगतापांच्या नेतृत्वामध्ये मिळवेल असा विश्वास आम्हाला आहे. कारण आम्ही विकासाचं राजकारण करणार आहोत. जनतेचं हे लक्षात आलेलं आहे, ज्याचं सरकार या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतंय, तो जर विकास आणायचा असेल, राज्यातलं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार ज्या पद्धतीनं सामान्यांची सेवा करतंय तो विकास या शहरामध्ये आणायचा असेल तर या शहरामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष असला पाहिजे, तोही मातृत्वाच्या रूपाचा असला पाहिजे, सगळ्यांना सांभाळणार असलं पाहिजे, सगळ्यांना प्रेमानं बोलणार असलं पाहिजे आणि काकींच्या रूपानं ते मातृत्वाचं नेतृत्व आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे या शहरामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष बनेल हा विश्वास आम्हा सर्वांना आहे. धन्यवाद.